तर आज आम्ही आलेलो आहे आंबं पाडायला. इकडं वरती आहेत आंबं, पण प्रश्न आहे वरती चढायचा. झ्याला पण आणलेला आहे. इकडं आपलं पप्पा आहेत. पप्पा, वरती कोण जाणार?
आहेत रे.
आहेत पण वर.
वर आहेत ना, वरच असतात आंबे.
वर घड आणि खाली रड. काय आंबा लागलाय पूर्ण.
मस्त लागलाय.
हे आंबच आंब. आता 2 महिन्यां अजून पिकल, एक महिन्यात.
हां, आणि सगळे जास्त बोकरून पुढे आहेत, त्यामुळे वानरांना भेटत नाही.
हां, सगळीकडे लागलं, असं नाही एकच पान लागले, सर्व आंबा लागलाय इकडं वर. आमचा वानर चढतो इकडं. ह्याने टेक्निक काढला नाही कसं,
त्या वर गेलकात गेला ना की भेटते सगळं.
म्हणून त्याला आणलेला आहे स्पेशल पुण्यावरनं. नाही तर मला तर काय चढायला नसतं जमलं ना तुम्हाला.
नाही तर मागच्या गेलकात जावं, ते बसायला भेटेल. 2-3 गेलका आहेत.
हा, त्या त्या गेलकात जा वरती एकदाच. पिशवी मोठी आणायला पाहिजे होती. तसा हा आंबा आम्ही बघितलेला होता तो म्हणजे
मोहर बघितला होता.
माश्याला जाताना मोहर बघितलेला होता 2 महिन्यापूर्वी. आणि आता आम्ही डायरेक्ट आलेला आहे तो म्हणजे आंबा काढायला.
आंबे म्हणजे पिकलेले नाही,
कच्चे आहेत फोडासाठी. कैऱ्या कैऱ्या. हा कढीपत्ता आहे ना,
नाही
मग
घोटवल.
घोटवल आहे. इथं पण तेच आहे, कढीपत्त्यासारखंच पान दिसतंय. पडला. भरपूर आंबा लागला. असं खाली आमच्या घराच्या तिथं जवळ नाही लागलेत, हे रानात लागलेत. झ्याल्यातनं खाली पण काढायला माणूस पाहिजे, वर एक आणि शूटिंग करायला एक माणूस पाहिजे.
मोजून काढता हो. रानातलं वातावरण बघा, रानात एकदम.
पहिले पडलेले दोन.
8-9 पिशवी भरून आम्ही आंबं काढले आहेत आता. आणि इकडं पण आहेत
बघ.
आणि ह्याच्याहून डबल वरती आहेत. इकडं अजून बाकी जसेच्या तसेच आहेत, हे तर काढलेलेच नाहीत. भरपूर लागलाय हो बाकीच्या मनाने. इकडं पण आहे, हे बघा हे घड
व्हायरल होईल.
आता आहे.
व्हायरल आता. येल पण भेटली आपल्याला रानातच बांधायला. मेड घ्यायची आहे
तो पुढं आहे ती.
ते दादा घेईल, मी हे बचकं घेतो ज्याला
मी भारी घे आणि एक तिथली काढू.
भारी पण आहे.
ते लाकडं तोडलेली आहेत ती.
कार्ड
हां बांध.
आंबा जसा मोठा झाला आहे, याच्याहून मोठा होईल. कसा लागतो आंबा?
आंबा छान आहे, केसर आंबा दोसरा.
लोचरा.
बांधून फिरव, फिरून बांध.
ह्याला बांधायची गरज नाही. थोडी मोठी गोणी आणली असती ना बरं झालं असतं. हे 2 पिशव्या तरी पाहिजे आता.
गोण्या टाकला ना वरती ना मग अशी.
पप्पांनी सांगितले नव्हतं वाटतं आंब्याला जायचं आहे. आता आम्ही मस्तपैकी करमाट बनवणार आंब्याचा.
सोनू का, का हे खराब होतं.
थांब कापू दे.
मामाने इस्त्री करायला सांगितले ना.
सगळे सोल आधी.
हा कापू.
आधी बघू किती होतंय ते.
बघू.
अरे आधीच खाल्लं तर मग नंतरला काय होईल?
ए थांबा, आधी आधी खाऊ नका. जे आपण चटणी, मीठ, साखर वगैरे मस्त टाकू, मग खाऊ.
ए खाऊ नका रे.
तुम्ही काय करताय?
सुकले, त्याच्यातला रस निघून गेला. 2 दिवसाचे आहेत ना.
कधी आणले होते?
परवाच्या दिवशी पाडले होते.
परवा तरी जसं कोरमाटल्यासारखा वास येतोय.
आउट नाही, माझ्या बॅटीला लागून गेलाय. थांब, टाइमचे माझी टाइमचे.
तिखट लय असेल ना, हे गावठी आहे.
नाही, एवढं तिखट नाही आहे. पोरं कमी खातील रे, त्यामुळे टाकले ते. पण पोरं आपले नालायक आहेत.
म्हणून साखर पण टाकली.
नाही, साखर, तिखट, मीठ हे टाकलं ना तरच त्याला चव येते.
भारी झालंय.
साखर जरा विरघळतो ना.
नाही.
साखर विरघळायच्या आतच हे पोरं खातात.
हा, मग खाली खाली साखर आहे.
संपल्यावर खायचं.
एकदम भारी झाले.
हो ना, आणले त्यातले आणत नाही पण जाऊन दोन.
ही मीच आणली आहेत, मीच आणले आहेत पाडून ह्या आंब्याची ह्या.
सांगतो आता तुम्ही तोडली ती.
झेल्यानी कोण होतं माझ्यासोबत? अनु होती ना. अनु, आपण हे आणलेले ते.
काय करतोय असं तो? इथं पाणी येणार आहे काय?
ए.
चला या, करमाट खायला या परत एकदा.
ए बबले.
आम्ही सारखं सारखंच करणार.
यो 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 कर यो असं यो. अर्णव, अर्णव मोठ्या टीव्हीवर जाऊन बघ आता.
दिसतंय खाली त्याला कर्मात.
मनू करमाट खाणार? मनू,
हसते म्हणू.
मनू.
ऐ ऐ ऐ, इकडे इकडे.
इद्री आहेस काय तू?
इद्रेश.
इकडे म्हणते.
ए इद्रे.
इद्री आहेस, इद्री आहेस.
तिचं लक्ष आहे मग करमाट कधी बनवतायत, मला कधी देतायत असं बघते ना.
राज बघ, राज एकदम टक लावलाय.
त्याला बाटा पाहिजे.
अरे बाटत काय नाही आहे.
देस बाटा त्याला.
देस देस ठेव थोडस.
सोन्या, ते आंबट आहे.
मीठ लाव, मीठ लाव,
शंकराची पिंड बनली हो.
इकडे.
हो,
मीठ लाव.
चटणी टाकले.
शंकराची पिंड.
शंकराची पिंड बनली.
हा इथं पिंड बनवलेला पप्पानी.
बाय बाय.
बस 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 अवन्या, बस.
एवढूस पुरण.
हा बस
थोडं टाक.
त्याच्यातनं पाणी बाहेर नाही जाणार
बस.
बस.
काय? जाईल.
कसं जाईल? आता नाही जाणार, तडाखलं की जाईल.
मीठ टाक, मीठ मीठ साखर टाक.
ते आता किती दिवस, 10 दिवस पाणी घालणार अजून.
अंडा दाखव, अंडा दाखव.
बाई यांची साखर बघा एवढी.
असू दे, 10 दिवसात होईल तेवढं होईल.
थांब.
अहो कलमाला घाला.
ह्याला पण कलमच करायचा आहे.
त्याला कलम नाही करायचा,
हा कलमी आंब्यासारखा आंबा आहे हा.
कलम नाही करायचा.
आपण कसं फल कसं होईल?
हा जसा राहिलाय तसा राहू दे.
ए म्हणू
नको नको,
असा आहे लाल.
देस त्याला थोडी.
कोकम लागतात की नाही?
घे, नेऊन ठेव दर.
दे, नेऊन ठेव.
कोकमाची किती झाडं आहेत आमच्याकडं?
नको देऊ पण नेऊन ठेव.
बरीच आहे. हा कसला आहे? सीताफळ.
हे नको देऊ पण नेऊन ठेव.
हो हो, एक लागलं, एक लागलं त्याच्यावर, एक लागला
सीताफळ तुटलं होतं काय? मोडलं होतं वाटतं. लागलं काय?
काय?
हे कोकम लागतात नाही?
सीताफळ.
सीताफळ
कोकम नाही लागत. ही पाल जिकडे जात आहे ना तिकडं झाडं येत आहेत.
एवढं झालं होतं ते झाड, हे मेढे एवढं.
इकडं कलमी आंबा आहे पण त्याला आंबाच नाही लागत आहे. किती वर्ष झाली. पाणी पाहिजे त्याला.
हे बघ, आता एवढंसं पान टाकलं ना, राहिलं.
मुरू दे जरा, मुरू दे. या
उन्हात ठेव.
काकी झालं ये.
आला.
ती म्हणते तुम्ही तुम्ही एकटे एकटे का.